सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नातवाचा मृत्यू सहन न झाल्याने स्मशानभूमीतच आजीनंही आपला जीव सोडला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावातील व्हनमाने कुटुंबासह परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकलुता एक नातू अपघातात मृत्यू पावला. त्यामुळं दुःख सहन न झाल्याने त्याच्या अंत्यसंस्कारावेळी आजी जनाबाई व्हनमाने यांनीही जीव सोडला आहे. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावाजवळ आदित्य व्हनमाने या मुलाचा कारने जोरदार धडक दिल्यामुळं अपघाती मृत्यू झाला होता. आदित्य हा चप्पळगाव येथील ग्रामीण विद्या विकास विद्यालयात इयत्ता 9वी शिकत होता. आदित्यनं शाळा सुटल्यानंतर खासगी दुचाकीस्वाराला हात करत गावाकडे सोडण्याविषयी विनंती केली. मात्र त्याचवेळी दुचाकीवर निघालेल्या आदित्यला एका कार चालकाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की गाडीवरील चालक जखमी झाला, तर दुर्दैवी ठरलेल्या आदित्यचा अपघातात मृत्यू झाला. दरम्यान आदित्यचा मृतदेह स्मशानभूमीत पाहिल्यानंतर आजीला धक्का बसला. परिणामी आजीला जागेवरच हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यात आजीचा दुर्दैवी मृत्यू झाला. यावेळी आजी आणि नातवावर गावातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे हन्नूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.